तर महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. रिटायरमेंट एज अपडेट. राज्यातील ह्या शिक्षक वर्गीय कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वय साठ वर्ष राहणार, शासन निर्णय जारी वीस जानेवारी दोन हजार सव्वीस. समोर शासन निर्णयसुद्धा पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने राज्यातील चारही कृषी विद्यापीठातील शिक्षकवर्गीय कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयाबाबत एक अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय घेतला आहे. पूर्वीचे बासष्ट वर्ष असलेले निवृत्तीचे वय कमी करून साठ वर्ष करण्याचा निर्णयावर शासनाने शिक्कामोर्तब केले आहे. मंत्रिमंडळ बैठकीत यावर चर्चा होऊन हा शासन निर्णय जी आर कायम करण्यात आला आहे. शासन निर्णयातील पाच ठळक मुद्दे सविस्तर पाहूया. या कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ की बासष्ट, राज्य सरकारचा अंतिम जी आर प्रसिद्ध. राज्यातील कृषी विद्यापीठामध्ये काम करणाऱ्या हजारो शिक्षक आणि कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. गेली अनेक दिवस निवृत्तीचे वय साठ राहणार की बासष्ट यावर मोठा संभ्रम निर्माण झाला होता. उच्च न्यायालयात याचिका, अंतरिम आदेश आणि सरकारी निर्णय हा या चक्रात कर्मचारी अडकले होते. अखेर महाराष्ट्र शासनाने सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी एक अत्यंत शासन महत्त्वाचा शासन निर्णय जी आर निर्गमित करून यावर अंतिम निर्णय घेतला आहे. राज्यातील कृषी विद्यापीठ आणि त्यांच्याशी संलग्न महाविद्यालयामधील प्राध्यापक, सहयोगी अधिष्ठाता आणि इतर शिक्षक कर्मचाऱ्यांचे रिटायरमेंट एज सेवानिवृत्तीचे वय पूर्वी बासष्ट वर्ष होते, ते वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या निर्णयानुसार साठ वर्ष करण्यात आले होते. मात्र ह्या निर्णयाविरोधात अनेक कर्मचाऱ्यांनी माननीय उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने काही प्रकरणात अंतरिम आदेश दिले, ज्यामुळे साठ वर्ष पूर्ण होऊन अनेक कर्मचारी कामावर हजर राहिले. आता सरकारने ह्यावर स्पष्टीकरण दिले आहे. रिटायरमेंट एज शासन निर्णयातील पाच ठळक मुद्दे. निवृत्तीचे वय साठ वर्ष अंतिम. Final decision of on age. राज्य मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार कृषी विद्यापीठातील शिक्षकवर्गीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष हेच कायम ठेवण्यात आले आहेत. म्हणजेच बासष्ट किंवा पासष्ट वर्ष वयोमर्यादेची आशा आता संपुष्टात आली आहे. कामावर राहिल्याचे काय, हा मुद्दा कर्मचाऱ्यांसाठी सर्वात जास्त दिलासादायक आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर उच्च न्यायालयाच्या आदेशामुळे काम सुरू ठेवले होते, त्यांना त्या वाढीव कालावधीचा पूर्ण पगार मिळणार आहे. विद्यापीठांना हे वेतन अदा करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पगार आणि पेन्शनचे गणित.
इथे एक टेक्निकल मुद्दा लक्षात घ्या. जर एखाद्या कर्मचाऱ्याला ह्या वाढीव कामाच्या काळात निवृत्तीवेतन पेन्शन सुरू झाले असेल तर त्यांना मिळणाऱ्या पगारातून ती पेन्शनची रक्कम वजा केली जाईल आणि उरलेली रक्कम अदा केली जाईल. नोकरीत वाढ नाही, फक्त पगार. सरकारने स्पष्ट केले आहे की साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतरचा कालावधी हा सेवा कालावधी मानला जाणार नाही. सदर कर्मचारी हे वयाच्या साठव्या वर्षीच निवृत्त झाले आहेत असे समजण्यात येईल. वाढीव काळात त्यांनी केवळ काम केल्याचा मोबदला म्हणून पगार मिळेल, पण वार्षिक वेतनवाढ इन्क्रीमेंट मिळणार नाही. भविष्यातील मुदतवाढ बंद. सरकारने आता अतिशय कडक भूमिका घेतली आहे की यापुढे निवृत्तीच्या वयात वाढ करण्यासाठी कोणत्याही प्रकरणाला किंवा प्रस्तावाला मुदतवाढ दी एक्सटेन्शन दिली जाणार नाही. कर्मचाऱ्यांचा काय फायदा आणि तोटा? जे कर्मचारी कोर्टाच्या भरवशावर कामावर राहिले होते त्यांची मेहनत वाया नाही, त्यांना त्या कष्टाचा पगार मिळणार आहे. तसेच रजा शिल्लक असल्यास त्यांचे इन्कॅशमेंट लिव्ह इन्कॅशमेंट लाभही मिळणार आहेत. ज्यांना आशा होती की रिटायरमेंट एज बासष्ट किंवा पासष्ट होईल, त्यांचा भ्रमनिरास झाला आहे. आता निवृत्ती वय साठ वर्षे यावर शिक्कामोर्तब झाले आहे. महत्त्वाची टीप: हा निर्णय सध्या तरी अंतिम आहे, पण उच्च न्यायालयाने भविष्यात काही वेगळा अंतिम न्याय निर्णय फायनल व्हेरिडिक्ट दिला तर सरकार त्यानुसार फेरविचार करू शकते, असे ह्या जी आरमध्ये नमूद केले आहे. थोडक्यात सांगायचे तर कृषी विद्यापीठातील कर्मचाऱ्यांसाठी हा मिक्स्ड बॅग निर्णय आहे. वयोमर्यादा वाढली नसली तरी केलेल्या कामाचा मोबदला मिळणार असल्याने मोठा आर्थिक फटका टळला आहे. तुम्ही जर ह्या क्षेत्रातील कर्मचारी असाल तर तुमच्या विद्यापीठाच्या प्रशासनाशी संपर्क साधून आपल्या थकबाकीची एरियर्स चौकशी करणे योग्य ठरेल. परिपत्रक पाहण्याअगोदर हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. सेवानिवृत्तीबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय सतरा जानेवारी दोन हजार सव्वीसचा आपण थोडक्यात स्पष्टीकरण बघितलेले आहे. हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक, तिथून डाउनलोड करू शकता.